नमस्कार मंडळी, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 13 जानेवारी 2025 रोजी आलेलं जे शुद्धिपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजच्या शुद्धिपत्रकाचा विषय आहे MPSC आयोगाच्या महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 जाहिरात क्रमांक 111/2023 जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर महाराष्ट्र शासनाकडून विविध प्राप्त मागणीपत्राच्या अनुषंगाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 जाहिरात क्रमांक जे आहे 111/2023 तर त्याच्या संदर्भातलं प्रसिद्ध पत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध करण्यात आलं असून मुख्य परीक्षा दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आली होती. मुख्य परीक्षेच्या अनुषंगाने म्हणजे अधिसूचनेमधील 4.1मध्ये पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल वाढ होण्याची शक्यता आहे असे नमूद करण्यात आले आहे. वित्त विभागाच्या आधिपत्याखालील स्थानिक निधी लेखापरीक्षा छत्रपती संभाजीनगर विभाग या कार्यालयाच्या क्रमांक स्थानिक जे आहे तर त्याच्यानुसार जे आहे 20 डिसेंबर 2024 रोजीच्या पत्राद्वारे प्राप्त अभिप्रायानुसार लिपिक टंकलेखक या संवर्गाकरता संचालक स्थानिक निधी लेखापरीक्षा छत्रपती संभाजीनगर विभाग औरंगाबाद या नियुक्ती प्राधिकाऱ्याच्या पदसंख्येमध्ये आरक्षणामध्ये खालीलप्रमाणे बदल सुधारणा करण्यात येत आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे MPSC आयोगाचं जे प्रसिद्धीपत्रक आहे तर त्याचा हा अपडेटेड व्हिडिओ होता. तर बघू शकता 4.4 जे आहे सहसंचालक स्थानिक निधी लेखापरीक्षा छत्रपती संभाजीनगर एकूण 6 पदे आहेत. सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागा आहेत, त्याच्यामध्ये जे बदल झालेले आहेत त्याच्यानुसार हा आलेला अपडेट आहे. तर याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 जे आहे त्याच्यामध्ये 7481 पदाकरता भरती प्रक्रिया राबवण्यात येईल आणि त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर याचे जे निकाल आहे मुख्य परीक्षेचा तर तो आता कोर्टामध्ये जो निकाल येईल तर त्याच्यानंतरच हा निकाल लवकरात लवकर लावण्यात येणार आहे, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर हे होतं MPSC आयोगाचं लिपिक टंकलेखक ह्या पदासाठी जे जे घेण्यात आलेली परीक्षा आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेट. धन्यवाद.